नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र Subscribe करून ठेवा, जेणेकरून जी काही जाहिरात आहे ती तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच N H M national health mission यांच्याकडून एक जाहिरात ते प्रसिद्ध करण्यात आली आहे. यवतमाळसाठी ही जाहिरात असणार आहे. काय जाहिरात आहे, कोणते कोणते पद आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची भरती असणार आहे. कंत्राटी स्वरूपाची भरती ही जवळपास एक वर्षाच्या कालावधीसाठी असते. त्याचबरोबर यासाठी पदे कोणती राहणार आहेत, तर पदे त्यांनी इथे मेन्शन केले आहे. पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे medical officer, number of vacancy एक राहणार आहे. एस सी कॅटेगरीसाठी ही वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर क्वालिफिकेशन लागणार आहे M B B S qualification लागणार आहे. त्याचबरोबर काउन्सिलचे तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणे गरजेचे असणार आहे. पगार जो असणार आहे तो असणार आहे साठ हजार रुपये पर मंथ. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते असणार आहे medical officer part time, number of vacancy एक राहणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी वॅकन्सी असणार आहे. क्वालिफिकेशन असणार आहे गायनेकोलॉजिस्ट, फिजिशियन हे सर्व क्वालिफिकेशन इथे तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर सर्जन स्पेशालिस्ट हे सुद्धा क्वालिफिकेशन चालणार आहे, मात्र तुम्हाला काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर सॅलरी राहणार आहे तीस हजार रुपये पर मंथ. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे स्टाफ नर्स. यासाठी चार वॅकन्सीज असणार आहे. कॅटेगरीनुसार वॅकन्सी ते दिलेलेच आहेत. क्वालिफिकेशन काय लागणार आहे, क्वालिफिकेशन लागणार आहे जी एन एम जर तुमचं झालं असेल तर तुम्ही ते पात्र राहणार आहात. त्याचबरोबर तुमचं बी एस सी नर्सिंग जर झाले असेल, म्हणजेच जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग या दोन्हीपैकी तुमचं काहीतरी झाले असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मान्यताप्राप्त जनरल नर्सिंग कोर्स पास, साडेतीन वर्षाचा कोर्स पास व रजिस्ट्रेशन असणे कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर सॅलरी राहणार आहे वीस हजार रुपये पर मंथ. त्यानंतर नंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे L H V, number of vacancy एक राहणार आहे. यासाठी सुद्धा जी एन एम किंवा नर्सिंग तुमचे झाले असेल तर तुम्ही पात्र राहणार आहात. पगार जो असणार आहे वीस हजार रुपये पर मंथ. त्याचबरोबर पाचवं जे पद आहे ते आहे फार्मासिस्ट. यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी दोन राहणार आहे. त्याचबरोबर क्वालिफिकेशन लागणार आहे ट्वेल्थ प्लस डिप्लोमा, म्हणजेच बारावी प्लस तुमचं डी फार्म झाले असेल तर तुम्ही इथे पात्र राहणार आहात. सॅलरी असणार आहे सतरा हजार रुपये पर मंथ. त्याचबरोबर तुमचं पी सी आयमध्ये रजिस्ट्रेशन असणे कंपल्सरी लागणार आहे. त्याचबरोबर इथे पार्ट टाईमसाठी सुद्धा पदे असणार आहेत. पार्ट टाईमसाठी टोटल सात पदे राहणार आहेत. इथे पदे त्यांनी मेन्शन केले आहे फिजिशियन, त्याचबरोबर ऑब्स्टेट्रिशियन, त्यानंतर पिडियाट्रिशियन, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, डर्मॅटोलॉजिस्ट आणि सायकॅट्रिक आणि ई एन टी स्पेशलिस्ट हे सर्व काही पदे असणार आहेत. क्वालिफिकेशनसुद्धा मेन्शन केले आहे. आणि त्याचबरोबर ही जी पार्ट टाईम पदे असणार आहे त्यामुळे इथे व्हिजिटवरती तुम्हाला पैसे असणार आहेत. व्हिजिट वाईज इथे पैसे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर काम करण्याचे ठिकाण जे असणार आहे ते इथे त्यांनी मेन्शन केले आहे नागरी आरोग्य केंद्र यवतमाळ. ह्याच ह्याच ठिकाणी तुम्हाला जी काही तुमची व्हिजिट असणार आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला पैसे इथे दिले जाणार आहेत. त्यानंतर आता बघूया अर्ज कुठे करायचा आहे. तर अर्जासाठी मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. जे काही मेडिकल ऑफिसर असणार आहे किंवा पॉलिक्लिनिकल स्पेशलिस्ट यांच्यासाठी अर्जाची जी तारीख असणार आहे ती पंधरा एप्रिलपासून सुरू झालेली आहे. लास्ट डेट जी असणार आहे ती असणार आहे अठ्ठावीस एप्रिल. या तारखेच्या आत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यवतमाळ ह्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर बाकीचे जे काही पदे असणार आहेत त्यासाठी सुद्धा तुम्हाला पंधरा तारखेपासून अर्ज सुरू झालेले आहेत आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख राहणार आहे. तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळता इथे हे जो काही ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर अर्जासोबत कोणते कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केले आहेत. हे कागदपत्र सुद्धा सविस्तर वाचा. अटी व शर्ती सुद्धा मेन्शन केले आहे, ह्या सुद्धा सविस्तर वाचा. ही G P D F असणार मित्रांनो ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर इथे जी काही मेडिकल ऑफिसर किंवा पॉलिक्लिनिकल स्पेशलिस्ट हे जे हे जे काही पदे आहेत त्यांच्यासाठी तुमची डायरेक्ट मुलाखत असणार आहे. मुलाखतीसाठी हे सर्व स-, जे काही सब्जेक्ट असणार आहेत ते ग्राह्य धरले जाणार आहेत, त्याच्या बेसिसवरती तुमची मुलाखत होणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही पदे आहेत त्या पदांसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम द्यायची नाही, तिथे सुद्धा तुमची जे काही मार्कांच्या बेसिसवरती निवड असणार आहे. म्हणजेच जे काही वरती क्वालिफिकेशन दिले आहे त्या क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला शेवटच्या वर्षाला जे काही मार्क असणार आहेत त्याची सरासरी काढून तुम्हाला टोटल सरासरी पन्नास गुणांपैकी दिली जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही शैक्षणिक पात्रता वरती मेन्शन केली आहे ते शैक्षणिक पात्रता सोडता अजून इतर काही ॲडिशनल पात्रता तुमची झाली असेल सेम फील्डमध्ये त्याच फील्डमध्ये तर तुम्हाला त्याची सरासरी वीस गुण दिले जाणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अनुभव जर असेल त्याचे पण तुम्हाला दिले गुण दिले जाणार आहेत. संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर असेल तुम्हाला तर त्याचे सरासरी तुम्हाला तीस गुण दिले जाणार आहे. म्हणजेच एका वर्षाकरिता सहा गुण असे जास्तीत जास्त तुम्हाला तीस गुण दिले जाणार आहेत. त्याचबरोबर ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर एक मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्या मेरिट लिस्टनुसार तुमची निवड असणार आहे. आणि ती जी मेरिट लिस्ट आहे मित्रांनो ती त्यांच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे इथे त्यांनी मेन्शन केली आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती ते उपलब्ध करून देणार आहेत. तर अर्जाचा नमुना काय असणार आहे ते आता आपण बघूया. हा जो काय असणार मित्रांनो हा अर्जाचा नमुना असणार आहे. ह्या अर्जाचा नमुनाची तुम्ही प्रिंट घ्या, हा अर्ज सविस्तर वाचा, त्यानंतर ह्याला पूर्णपणे फिल करा आणि वरील सांगितलेल्या पत्त्यावरती या अर्जाला तुम्ही सबमिट करू शकता. इथे सर्व या पी डी एफमध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ही पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल असणारच आहे. तुम्ही तिथे जाऊन पी डी एफ सविस्तर वाचा. जर तुम्ही पात्र होत असाल त्यानंतरच ह्यासाठी अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती, ही सर्व डिटेल जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.